नमस्कार जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये सहर्ष स्वागत पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक डॉक्टर फार्मसी कॉलेज तर्फे मरणोत्तर नेत्रदान जनजागृती अभियान विनायक दामोदर सावरकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त डॉक्टर जे जे मग फार्मसी कॉलेज जयसिंगपूर महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागातर्फे मरणोत्तर नेत्रदान जनजागृती अभियान आयोजित करण्यात आलं दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या या अभियानाचा उद्देश नेत्रदानाचं महत्व पटवून देणं आणि अधिक अधिक नागरिकांना नेत्रदानासाठी प्रेरित करणं हा होता या अभियानांतर्गत नेत्रदान जनजागृती व्हिडिओचं प्रक्षेपण जनजागृती रॅली आणि नेत्रदान संकल्प मोहिमेचं आयोजन करण्यात आलं या उपक्रमात महाविद्यालयाचे विद्यार्थी प्राध्यापक स्वयंसेवक तसेच स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला हे अभियान मरणोत्तर नेत्रदानाचं महत्व पटवून देऊन व्यक्तींना प्रकाश देण्याच्या हेतूनं जनजागृती करणं यासाठी असल्याचं प्रतिपादन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ शीतल कुमार पाटील यांनी केलं अभियानाच्या प्रारंभी नेत्रदान प्रक्रियेची माहिती देणारा प्रभावी व्हिडिओ प्रक्षेपित करण्यात आला त्यानंतर जयसिंगपूर शहरात भव्य जनजागृती रॅली काढण्यात आली यावेळी स्वयंसेवकांनी पोस्टर्स आणि घोषवाक्यांसह नागरिकांपर्यंत नेत्रदानाचा संदेश पोहोचवला नेत्रदान संकल्प मोहिमेदरम्यान अनेक नागरिकांनी नेत्रदानाचा संकल्प नोंदवला या अभियानाला संस्थेचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम आणि व्हाईस चेअरपर्सन अॅडव्होकेट डॉक्टर सोनाली मगधूम यांचं मार्गदर्शन लाभलं संस्थेकडून असे विविध कार्य चालू कायम चालू राहतील असा विश्वास व्यक्त केला या कार्यक्रमाचं यशस्वी आयोजन राष्ट्रीय सेवा योजना अधिकारी प्राध्यापक प्रनिल तोरस्कर व प्राध्यापक सुमन होळीकरी आणि विद्यार्थी प्रतिनिधी कुमार सात्विक चव्हाण यांनी केलं आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा हो स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल